बनवणार आहे dingrichi bhaji. तर डिंगऱ्या अशा निसून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. आता यात धुवून घेते. तर धुवून घेतल्या आता डिंगऱ्या. कढईमध्ये तेल टाकून घेते. ते तेल टाकले, मोहरी आणि जिरे. लसणाची चटणी आहे ही लसूण टाकून केलेली, त्यामुळे मी लसूण नाही घेतलेला. नाही तर मग लसणाची चटणी नसेल तर थोडासा लसूण कुटून टाकायचा त्यामध्ये तेलामध्ये. पण माझ्याकडे लसणाची चटणी आहे त्यामुळे मी लसूण नाही टाकलेला. एकदम सोपी पद्धत आहे. तर जिरे मोहरी आपले छान तडतडलेलं आहे, त्यामध्ये आता या डिंगऱ्या टाकून घेते. तर तेलामध्ये छान परतून घ्यायच्या डिंगऱ्या आणि नंतर मग चटणी टाकायची, लाल तिखट, मीठ टाकून घेते चवीनुसार. तर हे सेंदा नमक वापरत आहोत भाजीला. तर आता पाहू शकता तेलामध्ये छान परतून घेतलेले आहे. यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेता येईल, लसणाची चटणी. हे डिंगऱ्या आपल्या खाण्यासाठी तयार आहेत आणि खूप छान लागतात चपातीसोबत, भाकरीसोबत, आणि एकदम सोपी पद्धत आहे. आणि इकडून तरी शेवभाजीची ग्रेव्ही केलेली आहे मी, त्यामध्ये पकोडे टाकलेले आहेत बनवून दोन चार. तर डिंगऱ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. या डिंगऱ्या खायला.